खामगावच्या लेकीचा अमेरिकेत डंका. आषाढी एकादशी व गुरुपौर्णिमेचा उत्साह राज्यात सर्वदूर ओसंडून वाहत होता. असाच उत्साह अमेरिकेतील अटलांटा प्रांतात सुद्धा तेथे स्थायिक झालेल्या मराठी लोकांमध्ये दिसून आला. आषाढी एकादशी व गुरुपौर्णिमेनिमित्त अटलांटिका युगल कुंज येथे खामगाव येथील ज्येष्ठ संगीत तज्ज्ञ डॉक्टर हरिभाऊ खंडारे यांची कन्या व प्रख्यात गायिका माधुरी खंडारे जाधव यांच्या भक्तिमय गीतांचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला अटलांटा राज्यातील मराठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. त्यातील हा विशेष रिपोर्ट.
जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरुनिया, चालविसी हाती धरुनिया, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. चालू वाटे आम्ही तुझाची आधार, चालू वाटे आम्ही तुझाची आधार, चालविसी वार सवे माझा, चालविसी वार सवे माझा, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. बोलो जाता करीसी नीट, बोलो जाता. बोलो जाता करीसी नीट, बोलो जाता करीसी नीट, निळी लाज धीट केलो देवा, निळी लाज धीट केलो देवा, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. तुका म्हणे आता खेळतो कौतुके, तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले तुझे सुख अंतरवाही, झाले तुझे सुख अंतरवाही, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, तू माझा सांगाती, तू माझा सांगाती.
How did you feel about the program?
कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. मधुरी माझी जवळची मैत्रीण आहे, पण इतकी उत्कृष्ट गायिका माझी मैत्रीण आहे याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि अतिशय सुंदर तिने गाणी ही सगळी गायली आहे. सगळे अभंग हे भारतातनं अगदी आम्ही जशी वाढताना जसं हे आमच्या अगदी हृदयाच्या जवळची सगळी हे अभंग आहेत ते तिने आज गायले. अतिशय सुंदर. All the best Madhuri.
Thank you. How did you feel, like, what did you feel about the concert?
मला खूप मजा आली कॉन्सर्टमध्ये. कॉन्सर्ट ते विठ्ठलाचं खूप छान छान प्रेज होतं आणि ओव्हरऑल मला गाणे मस्त मधुरी मावशीनी म्हटले होते.
Thank you so much. Hi, how was the program?
It was very nice, amazing. We enjoyed a lot.
Okay.
Thank you.
नमस्कार, कसं वाटलं तुम्हाला programme?
Excellent, but we would love this in Hindi. What we is missing, we don't understand Marathi, so we really, but when he was talking about Tukaram, we know the story a little bit, so I could relate to that. But I rather wish you would have a bigger audience if you had this all in Hindi.
Thank you.
Okay, thank you.